राष्ट्रवादी काँग्रेसचे मुख्य प्रवक्ते आणि ठाणे शहर जिल्हाध्यक्ष आनंद परांजपे यांचा वाढदिवस आज अतिशय उत्साहामध्ये साजरा करण्यात आला. श्री आनंद परांजपे यांनी वाढदिवसानिमित्त कुठल्याही प्रकारचे बुके अथवा केक न आणता वह्या आणाव्यात अशा प्रकारचं आवाहन कार्यकर्त्यांना केलं होतं. या आवाहनाला प्रतिसाद देत अनेक कार्यकर्त्यांनी श्री आनंद परांजपे यांना वाढदिवसानिमित्त वह्या भेट दिल्या आहेत. या वह्या लवकरच ठाणे महानगरपालिकेच्या शाळांमधील गरजू विद्यार्थ्यांना दिल्या जातील असं श्री आनंद परांजपे यांनी म्हटलं आहे. आज सकाळपासूनच श्री आनंद परांजपे यांना वाढदिवसानिमित्त शुभेच्छा देण्यासाठी कार्यकर्त्यांची रीघ लागल्याचं चित्र बघायला मिळालं.
आज वाढदिवस साजरा करत असताना एक सामाजिक बांधिलकीतनं मी सगळ्या माझ्या कार्यकर्त्यांना आवाहन केलं होतं की ठाण्यातील गोरगरीब गरजू विद्यार्थ्यांना आता शाळा सुरू होणार आहेत, वह्यांची आवश्यकता असते आणि त्यामुळे केक किंवा पुष्पगुच्छ न आणता वह्या त्यांनी मला वाढदिवसानिमित्त द्याव्या. ज्या काही आज वह्या जमा होतील या येणाऱ्या काळामध्ये आम्ही महापालिकेच्या शाळांमध्ये गरीब विद्यार्थ्यांना हे वाटणार आहोत आणि मला विश्वास आहे की चांगला प्रतिसाद त्याला मिळतो आहे. वाढदिवसाच्या निमित्ताने मला जे जे आज भेटायला येतात सगळ्यांचे मनापासून आभार व्यक्त करतो. धन्यवाद.